हाय हॅलो नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. तर ह्या व्हिडिओला खूप लेट झालेला आहे कारण हा व्हिडिओ खूप लेट बनतो आहे. तर असं आहे की दिवाळी झाली आहे आणि दिवाळीनंतर असते भाऊबीज आणि आज आहे Jalgaon चा रथ, श्रीरामांचा आज रथ निघणार आहे. तर इकडे अशी मान्यता आहे, भाऊबीजच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या भावाला नाही ओवाळू शकले तर तुम्ही रथापर्यंत तुमची भाऊबीज सेलिब्रेट करू शकतो, म्हणजे तुम्ही ओवाळू शकतो. तर त्याचप्रकारे तुम्ही थंबनेलवर पाहिलं असेल की आज आपल्याकडे स्पेशल गेस्ट येणार आहे, भाऊबीज आज सेलिब्रेट होणार आहे. तर असं आहे की सकाळी आठ वाजेला दादा तिकडनं निघणार आहे. तर लवकर लवकर मला आवरायचं आहे आणि आता दादा कुठपर्यंत निघाले आपण ते पाहूयात.
केला मी सुरू ब्लॉग, फार निघतोय मी घरून अजून. नमस्कार मंडळी, मी विजय स्वागत करतो तुमचं Anchor Gauri मनवाजच्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आता वाजले साडेआठ, मी आता निघतोय मुक्ताईनगरहून डायरेक्ट Jalgaon. तर भेटू Jalgaon. आणि हो, ते काबर काय कशासाठी ते तुम्हाला तिनं सांगत. इंस्टाग्रामवरची पिवळ्या साडीवाली बाईचं घर आहे काय?
हो, इथंच राहते.
हो का?
या.
बर.
मला सकाळी आठ वाजेचा टाइम देऊन दादा पावणे अकराला घरी येत आहेत. आता काय केलं तुम्ही एवढं रस्तावर
रस्ता थांबला थांबला झाला ना.
नेहमीच?
हा,
तर आता ते आले आणि येताच बरोबर दादा पण आणि मम्मी पण मॅचिंग मॅचिंग आहे, आम्ही नाही मॅचिंग. तर हे घर माहितीच आहे तुम्हाला, Anchor Gauri Manbhas यांच्या घरी आले सेलिब्रिटी the Viju Patil.
सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
रे ग म ग
पनी सारे ग रे पा म ग रे सा नी पनी रे ग.
म प म
तर आमची भाऊबीज इथं सेलिब्रेट झाली आहे आणि आता लगेचच आम्ही जेवणाला बसणार आहोत, कारण दादा खूप लेट आलेत आणि त्याच्यामुळे मग सगळं लेट लेट होतं आहे.
चला आता जेवण पाहू काय बनवलं आहे.
हे इतकंच नाही आहे तर हे पण आहे आणि हे वाट पाहत आहे की कधी सांगता जेवायला बसा म्हणून.
आक्रमण करायची वाट पाहतोय.
करा सुरुवात. तर आपलं जेवण झालेलं आहे, आपण मस्त भरीतपुरी खाल्लेली आहे. तर हा आहे आमच्या घरातला झाडू आणि मी आता घर झाडते. इथं पुन्हा एकदा शूटिंगला सुरुवात होते. तर माझ्या घरी आता शूट होणार आहे आणि सगळं झालंय सेट वगैरे. आता आम्ही काय शूट करतोय?
ते तुम्हाला पाहायला मिळते.
हां,
कोणाच्या चॅनल लावतीये?
शक्तिमान.
बारा वाजेला म्हणजे पाहणार पाहून घे. बारा वाजता डिस्कोर लावणार, तिच्यावर सहा फुटाचा घर लावणार आहे आज.
सहा फुटाचा अजगर?
हा.
हा, काय फायदा, नाही दिसणार आपल्याला.
तो बी डिस्कवरी असा होणार.
सहा फुटाचा अजगर, तो बी डिस्कवरीवर?
मग काय फायदा मग?
काय फायदा मग?
का बरं दिसते ना आपल्या घरी बी डिस्कवरी, रिचार्ज करायला आहे.
अरे दादा, तू आताच आणि वर्षभराचा रिचार्ज कर, तुला किती बी गेलं तो अजगर दिसणार नाही आपल्या टीव्हीत.
का बरं सगळ्यात दूर दिशीन तो डायरेक्ट.
हा, तो अजगर आहे सहा फुटाचा, आपला टीव्ही आहे दोन फुटाचा, कुठून माहिती तो एवढा एवढूच्या. एक शूट आपला झालेला आहे आणि हा दुसरा शूट आपण करतोय, तो ह्या येल्लो साडीमध्ये करतोय. ज्या पागल गौरीला तुम्ही पाहतात, आता लवकर लवकर तो पण शूट करूया, जास्त वेळ वाया न घालवता. तर जास्त कष्ट घ्यावे लागले नाही आहे आणि लगेचच आमची शूटिंग झाली आहे. इकडे हा सामान आवरणं चालू आहे आणि
शूटिंग काची झाली असती पण नुसतं रिटेकवर रिटेक रिटेकवर रिटेक घेणं लावले ना. मला वाटलं आता फॉलोअर वाढले तर काहीतरी एका टेकमध्ये देत असेल.
नाही, उलट जास्त रिटेक व्हायला लागले.
हम्म, तर आता उलट जास्त जेवढे फॉलोअर तेवढे रिटेक जास्त होता.